अरे उठा की, सर आलेले दिसत नाही तू, उठा. हा, बसा बसा. अतिशय आईला. हा. ए ए सागर शेलार बेटे, लय मस्ती आली वय तुला. बघ, नीट ऐक, शांत बसायचं, नाहीतर असा सुलटून काढीन, उद्या सकाळी बसाय बी यायचं नाही तुला. ए, हसू नका. आणि ए पले, का ग, कशाला दाताड काढत्यात? काढ बसते.
सर, हिंदीचा तास आहे ना, मग हिंदीतनं शिकवा की.
चुप बैठ, लय आगाऊपणा करते क्या? तर आज आपण क्या शिकेंगे? धडा नंबर 5, गोवा जैसा मैंने देखा. म्हणजे काय? गोवा जसा मी बघितला. हा, गोवा यह नाम सुनते ही सभी का मन तरंगित हो उठता है. ए, और हो भी क्यों न? म्हणजे काय, गोव्याचं नाव ऐकलं की माणसं सगळीच उड्या मारते ती.
सर, तुम्ही ना हिंदीतलं मराठीत भाषांतर करून सांगताय आणि ते आम्हाला सगळ्यांना कळते. मग तुम्ही काय शिकवणार आहे का नाही?
पले, सरांशी उलट बोलती, मस्ती आले वय तुला. अगं आता बारकी नाही, 2-3 वर्षात लगीन होईल तुझे.
आता मी बारकी नाहीच आणि असलं ऐकून घेणार नाही.
ए मुली, बस खाली.
ए माझ्या, जा घरी.
ए?